रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील वेरळ येथील हिंदू मुस्लिम सर्व धर्मियांचं प्रतीक व संपूर्ण कोकणात प्रसिद्ध असलेल्या वेरळ येथील हजरत जलाल शहाबाबांचा उरूस मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. खेड तालुक्यात वेरळ गाव येथील संपूर्ण कोकणात व ठाणे मुंबई येथे प्रसिद्ध असलेले व सर्व धर्मियांचं प्रतीक हजरत जलाल शहाबाबांचा उरूस यावर्षी दिनांक 29 फेब्रुवारी रोजी संपन्न झाला. या उरुसाला रत्नागिरी जिल्ह्यातूनच नाही तर संपूर्ण कोकणातून व मुंबई ठाण्यातून मोठ्या प्रमाणावर लोक दर्शनासाठी आले होते. जलाल शहाबाबांच्या उरुसाला लाखो हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येतात. जितक्या भावनेने मुस्लिम समाज त्या ठिकाणी असतो तितक्याच भावनेने हिंदू समाज देखील सहकुटुंब सहपरिवार जलाल शहाबाबांच्या दर्ग्याचं दर्शन घ्यायला त्या ठिकाणी येत असतो. विशेष म्हणजे आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी या दर्ग्यामध्ये एक प्रकारे नवस केला जातो. मनातील सर्व मनोकामना या ठिकाणी पूर्ण होतात अशी आख्यायिका सांगितली जाते. रत्नागिरी जिल्ह्यात होणाऱ्या सर्वात मोठ्या उरुसांपैकी खेडमधील वेरळ येथील हा उरूस सर्वात मोठा उरूस म्हणून समजला जातो. लाखो लोकांची होणारी गर्दी, त्यामुळे कोठेही अनुचित प्रकार घडू नये तसेच वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातून पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी मागवला जातो. शिस्तबद्ध पार्किंगची व्यवस्था तसेच ठिकठिकाणी पोलीस आणि होमगार्डचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी तसेच अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर हे स्वतः त्या ठिकाणी हजर होते.
हा जलालशाह बाबाचा उरूस हा बरेच वर्षापासनं चालत आलेला आहे आणि त्याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम हे सर्व एकत्र येऊन हा खेड तालुक्यातील फार मोठा उरूस होतो आणि त्याच्यामध्ये कित्येक जणं येतात आणि त्यांची भाविक आहेत आणि त्यांची सर्वांची मनोकामना पुरी होतात. त्यामुळे हा जो खेड तालुक्यातला उरूस आहे हा फार मोठ्या ह्याच्यामध्ये होतो आणि फार मोठ्या ह्याच्यामध्ये होतो. एवढंच. ratnagiri डिस्ट्रिक्टला हा एक सर्वात मोठा उरूस आहे आणि भाविकांची फार मोठी इथं गर्दी जमते आणि सर्वांची मनोकामना जलालशाह बाबा हे पुरे करत असतात.